शेतकऱ्यांचं परिस्थिती काय होती आम्ही पाऊस पडला पेरणी झाली पेरणीमध्ये आमच्या भागात जास्त करून कापूस आणि तूर सोयाबीन हे पिक आहेत आणि एक संत्रास पाऊस पडल्यानंतर महिन्याभरात म्हणजे ऑगस्टचा फर्स्ट वीक त्या काळात इतके शंख आमच्या शेतात जमा झाले तर पराठीचे निघालेल्या दोन पाण्याच्या जे पराठीचं झाड कापसाचं निघाल्यावर जे दोन पानं राहतात ते दोन पानं आज रात्री जर तुम्ही पाहून गेले संध्याकाळी तर ते तास किंवा ती लाईन तुम्हाला दिसत होती दुसऱ्या दिवशी ती पूर्ण खाल्लेली राहत होती त्यांना परत पेरणी करावं लागत होती तीच परिस्थिती तुरीची तीच परिस्थिती सोयाबीनची आणि तीच परिस्थिती काप संत्राच्या झाडावर पन्नास साठ शंभर शंख एका वेळेस जसे संत्र लागले तसे ते झाडं वाकत होती इतकी हेवी डॅमेज होता ज्याच्यावर कोणाकडे सोल्युशन नव्हतं मग लोक काय करायचे बांबूने ते शंख पाडायचे आणि मिठाच्या पाण्यात किंवा पकडून मग मिठाच्या पाण्यात डुबून मारायची ही मेथड खूप कॉस्टली होती परमनंट सोल्युशन कृषी विभागा विभागाकडे नव्हतं वेबसाईटवर नव्हतं त्यामुळे वे पिकांचं खूप मोठं नुकसान होतं